बालभारती कथा विश्व इयत्ता तिसरीतील छान अशी कविता घाटातली वाट. घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ. घाटातली वाट काय तिचा थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ. निळी निळी परडी कोणी केली पालथी, पानं फुलं सांडली वरती आणि खालती. निळी निळी परडी कोणी केली पालथी, पानं फुलं सांडली वरती आणि खालती. खाली खोल दरी वर उंच कडा, भला मोठा नाग जणू उभा काढून फणा. खाली खोल दरी वर उंच कडा, भला मोठा नाग जणू उभा काढून फणा. भिवू नका कोणी पाखरांची गाणी, सोबतीला गात गात खळाळतं पाणी. भिवू नका कोणी पाखरांची गाणी, सोबतीला गात गात खळाळतं पाणी. घाटातली वाट काय तिचा थाट, गाणी म्हणू टाळ्या पिटू जाऊ रुबाबात. घाटातली वाट काय तिचा थाट, गाणी म्हणू टाळ्या पिटू जाऊ रुबाबात. घाटातली वाट. इयत्ता तिसरीतील छान अशी कविता घाटातली वाट. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.